नमस्कार मित्रांनो, आपल्या स्वयंपाकघरात रोज वापरली जाणारी एक साधी गोष्ट म्हणजे आद्रक. त्यालाच आपण आलं असं सुद्धा म्हणतो. पण तुम्हाला माहीत आहे का, हेच आलं औषध म्हणून सुद्धा वापरलं गेलं तर अनेक आजारांपासून आपली सुटका होऊ शकते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत अद्रकीचे औषधी गुणधर्म, अद्रकीमधील घटक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अद्रकीचे 10 प्रभावी औषधी फायदे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी योग्य मात्रा आणि काळजी देखील सांगणार आहे. आता आपण बघूया अद्रकमध्ये कोणते कोणते घटक असतात. तर सर्वात पहिला घटक म्हणजे जिंजिरॉल. जिंजिरॉलचं कार्य असतं की सूज कमी करते, वेदना कमी करते, पचन सुधारते आणि कफसुद्धा यामुळे वितळतो. म्हणूनच सांधेदुखी, गॅस, सर्दी, खोकला या सगळ्यांमध्ये आद्रक उपयोगी पडते. दुसरा घटक म्हणजे शोगॉल. शोगॉलचे कार्य तीव्र वेदना कमी करतो, थंडी कमी करतो, उलटी आणि मळमळ सुद्धा थांबवतो. म्हणून प्रवासात होणारी उलटी किंवा गंभीर पोटदुखीमध्ये आलं सगळ्यात जास्त उपयोगी ठरतो. तिसरा घटक म्हणजे जिंजिरॉन. हा घटक पचन संस्थेवर काम करतो, अतिसार कमी करतो आणि पोटातील जंतूवर सुद्धा हा घटक काम करतो. त्यामुळे अतिसारपणा, पोटात कळ येणे, अपचन यात आद्रक फायदेशीर ठरते. चौथा घटक म्हणजे इसेन्शियल ऑइल्स. अद्रकमध्ये असलेले तेलकट घटक जंतुनाशक, कफनाशक आणि श्वसनमार्ग स्वच्छ करणारे म्हणून ओळखले जाते. म्हणूनच नाक बंद होणे, घसा दुखणे, कफ साचणं यात आद्रक खूप उपयोगी पडते. पाचवं म्हणजे अँटीऑक्सिडंट्स. हे घटक शरीरातील विषारी घटक बाहेर काढतात. यामुळंच रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि वृद्ध त्वचाची प्रक्रिया मंदावते. म्हणूनच आद्रक आरोग्यासाठी रोजच्या आहारात उपयुक्त आहे. आता आपण बघूया अद्रकीचे 10 औषधी उपयोग. तर सर्वात पहिलं म्हणजे पचन सुधारण्यासाठी. जेवणानंतर पोट फुगणे, ढेकर येणे किंवा गॅस होणे अशा समस्या असेल तर अद्रकचा छोटा तुकडा खाल्ल्याने सुद्धा परिणाम मिळतो. दुसरा उपयोग म्हणजे गॅस व ॲसिडिटी. अद्रकीचा काढा दिवसातून एक वेळेस घेतल्यास गॅस कमी होतो, ॲसिडिटी कमी होते आणि छातीत जळजळसुद्धा कमी होते. नंबर तिसरं म्हणजे सर्दी, खोकला आणि कफवरती काम करणे. अद्रकीचा रस आणि मध सकाळ संध्याकाळ घेतल्यास घसा दुखणं कमी होतो, कफ पातळ होतो आणि खोकला आटोक्यात राहतो. नंबर चौथं म्हणजे उलटी आणि मळमळ. प्रवासात किंवा गर्भ अवस्थेत मळमळ होत असेल तर अद्रकीचा चहा हळूहळू घोट घोट घेतल्यास लगेच उलटी कमी होते.
नंबर पाचवं म्हणजे सांधेदुखी आणि वातरोग. वातामुळे होणारी गुडघेदुखी, पाठदुखी आणि खांदेदुखी यासाठी अद्रकीचा काढा नियमित 7 ते 10 दिवस घेतल्याने. आणि सहावं म्हणजे मासिक पाळीतील वेदना. पाळीच्या वेळी होणारी पोटदुखी, कंबरदुखी यासाठी अद्रकीचा चहा दिवसातून 2 वेळा घेतल्यास हे नॅचरल पेन किलरसारखं काम करतं. नंबर सातवं म्हणजे डोकेदुखी व मायग्रेन. अद्रकीचा पेस्ट कपाळावर 15 ते 20 मिनटं लावल्याने डोक्याचा रक्तप्रवाह सुधारतो आणि डोकेदुखीसुद्धा याने कमी होते. मित्रांनो, अद्रक हे आपल्या स्वयंपाकघरातील साधं पण प्रभावी औषध आहे. योग्य प्रमाणात वापरल्यास ते अनेक आजारांमध्ये उपयोगी ठरतं. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयी माहितीसाठी आरोग्य धनसंपदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.